बोर्ड कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी solapurात हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे नेतृत्व तेलंगणाचे आमदार टी राजा सिंग तसेच भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी केले. या मोर्चात भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, हजारो हिंदू बांधव सहभागी झाले होते. मोर्चाला प्रचंड अशी गर्दी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अभिवादन करून हा मोर्चा पुढे बाळवे चौक, मधला मारुती, गौतम चौक मार्गे सभेच्या स्थळी गेला. परंतु मधल्या वाटेत मधला मारुती ते गौतम चौक दरम्यान असलेल्या काही दुकानावर मोर्चात सहभागी झालेल्या काही हुल्लडबाजी हिंदू युवकांनी हुल्लडबाजी करत दगडफेक केली. त्यामुळे गोंधळ उडाला. परंतु बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांनी मोर्चा पुढे गेल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणल्याचे पाहायला मिळाले. या भागामध्ये तणाव असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.